त्यांच्यासाठी छाती किंवा मी घालायची गरज नाही, शब्द वाया घालायची गरज पण नाही. सन्मान करत होतो करतो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, नसता मग आता मराठ्यांचा नाविलाज आहे, उत्तर तर द्यावंच लागणार आहे आम्हाला. आम्ही तुमचा सन्मान करतो, तुम्ही जर बोलतच राहणार असले फडणवीसांचं ऐकून तर समाजाचा नाविलाज होणार, कारण समाजात खेटल्याला टिकल्याला नाही. शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या गोरगरिबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ नका.
साहेब, राज ठाकरेंनी काल विधान केलं होतं की जरांगेंच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे राजकारण खेळतायत. आपलं काय मत आहे या त्यांच्या वक्तव्यावर?
त्यालाच जोडून विचारतो की भविष्यात दंगली होण्याची शक्यता याच्यावरून वर्तवली त्यांनी.
नाही, त्यांनी वर्तवले मग थोडंच होत असते. त्यांना समजा ते गाड्या फोडणं हे करणं हे म्हणजे त्यांच्या ह्याच्यावर थोडंच विचारानं राज्य चालत असतं, असं नसतं ना. शेवटी इथं राज्य हे सगळ्या जनतेचं, सगळ्या जाती धर्माचं आहे. इथं शांतता राहिली पाहिजे, सगळ्यांची इच्छा आहे आणि शांतताच राहणार आहे. दंगली होणार नाहीत आणि काही होणार नाही.
विधानसभेला तुम्ही
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
जरांगे संपू देणार आहोत करताय.
त्यांचा जो दुसरा राजकारणाचा मुद्दा आहे त्याच्यावर तर आम्ही सहमतच नाही, कारण आम्हाला कोणी पण कोणत्या पक्षाचा आहे कोणाचा आहे असं म्हणलं जातं. पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी दर दिवस सांगतोय की आपलं आंदोलन राज्यात कुठं सुरू नाही. कोणाला आडू पण नका आणि कोणचं आंदोलन पण करू नका. मराठ्यात खूप दम आहे हो जाब विचारण्याची. मराठ्यांना जर ठरवलं जाब विचारायचं तर मुंबईत जाऊन विचारू शकतात मराठी, एवढी ताकद मराठ्याची. त्यामुळे सध्या आंदोलन नाही, विनाकारण ते त्यांना बळ मिळाल्यासारखं होतं.
पण महाराष्ट्रात
काल तुम्ही भाषणात म्हणला की मुंबईमध्ये जावं लागेल, जर तुम्ही लोकांचा कौल पण काल विचारत होता की जायचं का, अशा पद्धतीने तुम्ही विचारत होता. नेमका काय तुमच्या डोक्यात आहे, मुंबईला तुम्ही जाणार आहे का?
नाही, डोक्यात काय नाही, जे बोलतो ते स्पष्ट मीडियाच्या बांधवासमोर बोलतो आणि मीडियाच्या बांधवांइतका विश्वास मी दुसऱ्यावर ठेवत पण नाही. मला काही बोलायचं असलं, सरकारशी बोलायचं असलं, कोणाशी बोलायचं असलं, मीडियाशिवाय मी बोलतच नाही. ते पारदर्शक माझ्या कामाला आलं, माझ्या समाजाचं पण कामाला आलेलं आहे. त्यामुळं कारण काही नाही, पण हे देणार नसले तर मुंबई आमची आहे ना, आम्ही का जाऊ नाही का मुंबई? सगळे दुनिया जाते ना, आम्ही एकट्यानेच जायचं नाही का? एकदा पोराला चक्कर मारायची असेल तरी मारायची, एकदा आरक्षणासाठी मारू शकते.
पण राज्यामध्ये आरक्षणाची गरज नाही असं सुद्धा राज ठाकरे म्हणतायत. म्हणजे
आर्थिक निकषावर आरक्षण हवं असं पण म्हणतात.
त्यांना गरज नाही, बाकीच्यांना आहे ना. आता काय असतं, राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोरगरिबांना आरक्षणाची आवश्यकता आहे, आवश्यकता आहे. जे त्यांना वैभव मिळालं गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जीवावर मिळालेलं आहे आणि श्रीमंताला एसीत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही करणार. ही जळ गोरगरीब जनतेला बसलेली, त्यांच्या भावना फक्त एकदा जाणून घ्या आणि मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही. एकदा त्यांच्या घरी जाऊन विचारा, विद्यार्थ्यांना विचारा, विद्यार्थ्यांना विचारा तुला आरक्षणाची गरज आहे का? ती जर नाही म्हणली तर मग तुमचं मत व्यक्त करा. तुमचं प्रत्येक वेळेस तुमचेच विचार जनतेवर लादून चालत नाही आणि तुम्ही ते लादू पण नका.
साहेब, काल उद्धव ठाकरेंच्या गाडीवर काल सॉरी, राज ठाकरेंच्या गाडीवर काल सुपाऱ्या टाकल्या. त्यानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की ते शिवसैनिक नव्हते तर ते मराठा आंदोलक होते आणि त्यांचा तो रोष होता. काय आहे?
नाही, ते कोण होते मी पण नाही बघितले, पण मी एवढंच सांगतो की राज्यात आंदोलनं सुरू नाही मराठ्यांचे कुठं. विनाकारण कोणी फडणवीस साहेबांची सुपारी घेतल्यासारखं ते अभियान सुरू केलं, षडयंत्र, त्याच्यात सामील होऊन विनाकारण रॅल्या काढणं, कुठं यात्रा काढणं, कुठं जाब विचारणं, हे कामं बंद करा. कारण समाजात ताकद आहे ना जाब विचारण्याची. मुंबईत जाऊन विचारू शकतो ना, असं थोडंच आहे की समाज विचारू शकत नाही म्हणून तुम्ही विचारायला चालला. आंदोलनच नाही, विनाकारण त्यांना गालबोट लावायचं आंदोलनाला. त्यांचं ऐकून कोणत्याच मराठा समाजानं आंदोलन करू नये ही इच्छा. शेवटी निर्णय त्यांचा आहे. समाज जितके दिवस सहन करा तितके दिवस करत, त्यांचाही ऐकणार नाही. मग समाज आंदोलन नको म्हणून हे जाणून बुजून करणार असले तर समाजाच्या समोर त्यांनाही जायचं आहे. मग
आर्थिक निकषाच्या अनुषंगानं मगाशी आपलं बोलणं झालं होतं, मध्येच एक प्रश्न आला. आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका छत्रपती उदयनराजेंची सुद्धा आहे. ते अनेक वेळा बोललेले आहेत. तुम्ही त्यांना भेटलात ज्या वेळेला पाठीमागं आला त्यावेळेला नेमकी काय तुमची चर्चा झाली होती? आर्थिक निकषाच्या अनुषंगाने झाली होती का?
पहिल्या दिवसापासून आमची ओबीसीतून मागणी, पहिल्या दिवसापासून, आजच नाही. 83 क्रमांकाला कुणबी, मराठा आणि कुणबी एकच आहे. आमचा व्यवसाय एक आहे. व्यवसायाच्या आधारावर आरक्षण या राज्यात देशात दिलं गेलेलं आहे. त्यामुळे आम्ही ओबीसीत आमची मागणी आर्थिक निकष फिकष काय नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही, काही कारण पण नाही ना. शिकवून नवीनच कुठून आम्ही मागणी घेणार? जे होणारच नाही त्याच्यात कसं काय पडणार आम्ही? आमचा हक्काचा आहे ना. पण ज्यांना कोणाला आर्थिक निकषावर द्यायचंय कुठल्या दुसऱ्या समुदायाला एखाद्या, त्यांना तुम्हाला आम्हाला माहीत नाही द्यायचंय का नाही. परंतु माझा सरळ सरळ या प्रश्न असा आहे सरळ सरळ की मराठा पूर्वीपासून ओबीसी दे, त्याला आर्थिक निकषाकडे जाण्याची गरजच नाही. उदाहरणार्थ मला अगोदर 85,000 नोंदी सापडल्यात असं कळालं होतं. 1,30,000 नुसत्या सातारा जिल्ह्यात नोंदी सापडल्या. मग आम्ही ओबीसीतच आहेत ना, बळच कशाला जायचं दुसरीकडं? म्हणजे आमची इथं जमीन असून आम्ही विनाकारण तिकडं नाशिककडं कशामुळे घ्यायची? 7/12 इथला, गट नंबर इथला, आणि तुम्ही आम्हाला म्हणता तुमची जमीन इथं नाही आहे, साताऱ्यात नाही, तिकडं नाशिकला आहे. तर आम्ही कधी येऊन जाऊन करायची आम्ही ती जमीन? ऑलरेडी आम्ही ओबीसी देत, आम्हाला कशाला तिकडे ढकलताय विनाकारण?
विधानसभेच्या निवडणुका तुम्ही
साहेब, अजित पवारांचं विधान आहे साहेब. अजित पवारांनी काल IBN लोकमतला मुलाखत दिली, त्यामध्ये म्हटलंय की राजकीय दृष्ट्या आमची अडचण होत नसल्यामुळे आम्ही बोलत नाहीये, आम्ही आरक्षणावर तोडगा काढू.
मग आम्ही काढत म्हणतो. 11 महिने झाले, 11.5 महिने झाले, तुम्ही तोडगा काढू म्हणता, आम्ही तोडगाच काढा म्हणतो. तोडगा निघा नाही, गुतलंय कोणापाशी? आमच्या तर आता सत्ता नाही, तुमच्याच आहे. गुतलंय नेमकं कोणापाशी ते तरी सांगा म्हणा. नाही आरक्षण द्यायचं ना, कोण देऊन द्या ना ते तरी एकदा सांगून टाका समाजाला, नसतं सगळे जाणार आहेत मग यावेळेस.
तुम्ही सगळीकडे उमेदवार देणार आहात, 288 ठिकाणी उमेदवार देणार आहात विधानसभेसाठी. छत्रपती शिवेंद्रराजेंच्या विरोधात उमेदवार देणार का साताऱ्यात?
हो, काय प्रश्न विचारला, राजगादी आहे ना, असं काय
बरं, विधानसभेला तुम्ही 113 आमदार पाडणार असं एक काल विधान केलंय. नेमके हे आमदार कुठले आणि काय?
ते आत्ताच ओपन केल्यावर मग खेळ पांगिता तुम्ही काय मला 29ला सांगतो मी कोण कोण आहेत काय काय.
दादा, 29 तारखेचा तुमचा जो निर्णायक सभा होणार आहे किंवा तुम्ही आंतरवालीला सगळ्यांना आव्हान करताय, या सगळ्या म्हणजे तुमच्या निर्णयानंतर या सगळ्या विरोधकांनी एकदम तुटून पडण्याचं किंवा हा कार्यक्रम सक्सेस होऊ नये अशा अनुषंगाने हे सातत्याने टीका चालू केल्यात असं तुम्हाला वाटतंय?
शेवटी आता काय असतं, एखादी गोष्ट खोटी आहे आणि ती जर लपवायची असली तर भांडणच करावी लागते. मग मराठ्यांना आता आरक्षण देऊ म्हणले आणि द्यायचं नाही म्हणले, द्यायचं आता द्यायचं नाही, मग भांडणच करावी लागणार आहे. त्यामुळे त्यांनी हे सगळं अभियान सुरू केलंय, षडयंत्र सापळा माझ्या विरोधात रचलाय की मला उघडं पाडायचंय त्यांना. मला गोरगरिबांचं मी काम करतोय, करू द्यायचं नाही त्यांना. कारण ह्या ज्या नोंदी निघाल्यात ह्या 70-75 वर्षात कधीच निघत नव्हत्या. ओबीसीत मराठा जाईन असं कोणाला वाटत नव्हतं आणि जायला लागलाय. मग आता शेवटी ते देणार नाहीत म्हणल्यावर आम्हाला आमच्या भूमिकेवर यावं लागतंय. आणि त्यांनी तर आता आमच्या समोरून अभियान सुरू केलंय, षडयंत्र सुरू केलंय आणि हे समाजाला कळतंय. कारण मी काय वाईट नाही करत, मी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढतोय. त्यांना करायचा त्यांचा पक्ष आणि नेता मोठा, काही मराठ्यांच्या लोकांना सुद्धा म्हणजे नेत्यांना सुद्धा, आणि मला करायचा माझा समाज आणि समाजाचे मुलं मोठे. त्यामुळे मी संघर्ष समाजासाठी करतोय आणि ते पक्षासाठी करायला लागले आणि हे समाजाच्या लक्षात आले. आता भाजपमधल्या सुद्धा सर्वसामान्य मराठ्यांना असं वाटायला लागले आता गावखेड्यात की आपण याला इतके दिवस मोठं केलं ह्या आमदाराला मंत्र्याला आणि हे आज आपल्या विरोधात बोलायले. तुम्ही लोकांवर किती दबाव आणला आणि रॅलीला कोणी किती कमी आले जास्त आले याच्यापेक्षा लोकांचे मन तुम्ही अगोदर विचारून घ्या. आणि शक्यतो मीडियाच्या बांधवांना मन माहिती आहे लोकांची सध्याची मनस्थिती काय. लोकांना वाटतं हे आमच्या लेकरांसाठी लढतंय आणि याला विरोध करायला लागले ना, तुम्ही किती दबाव आणा, मराठी कार्यक्रम यावेळेस दाखवणार. कारण पक्षाकडून नेत्याकडून उभा राहण्यापेक्षा स्वतःच्या मुलाच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहणं हे समाजाला आता गरजेचं वाटायला लागलं, तेच आता होणार.
साहेब साहेब साहेब, देवेंद्र फडणवीस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमाला परवा आले होते या ठिकाणी, तर त्यांनी असं म्हटलंय की इतिहास शिव्याशाप देणाऱ्यांना लक्षात ठेवत नाही, कर्तृत्ववान व्यक्तींनाच लक्षात ठेवतो.
शरद पवार उद्धव ठाकरेंचे फोन येतात का तुम्हाला?
थेट रोख आपल्याकडे होता का ना, आपलं काय मत आहे याच्यावर?
माझं नाव घेतलं ते स्ट्रोक चुकायला लागले.
नाव नाही घेत.
बरं, तुम्ही काल भाषणात तुमच्या एका आमदारावर टीका केली. कोण आहेत आमदार ते? साताऱ्यातल्या एका आमदारावर टीका केली त्यांनी काल भाषणात. सभेवेळी.
मलाच माहित नाही, मला कोणीतरी सांगितलं, कोणतरी आमदार म्हणला ना ते काय रद्द करतो म्हणे, तुझा अर्ज रद्द करतो, लाडकी बहिणीचा काहीतरी होता ना ते, म्हणजे हिनवल्यासारखं मराठ्याला.
काल महेश शिंदेंनी तुमच्या टीका केली की
नाव तर माहिती आहे ना तुम्हाला, मला पटकन सांगून टाकायचं, कचकन नाव घेतलं असतं ना त्यांनी.
काल महेश शिंदे तुमच्या टीका केली की 30 वर्ष झोपला होता का तुम्ही? बारामतीकरांचं सरकार होतं त्यावेळेस 30 वर्ष तुम्ही झोपला होता का?
पण त्यांची टीव्ही जळलेली असेल त्या टायमाला, त्यांना माहीत नसेल. साष्ट पिंपळगावचं आंदोलन सुरू होतं तेव्हा कोणाची सत्ता होती? उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस यांची फजिती नाही केली इतकी त्यांची केलेली. यांना काय वगैरे राजकारण सुचवलं, यांना ना पक्ष मोठा वाटतो, जात मोठी नाही वाटत. पण जेव्हा पडतील ना तेव्हा जातीची किंमत कळते, तेव्हा नाही कळत. आमच्याकडे तसंच होत होतं, तसं तुमच्याकडे बी केलंय आम्ही, असं नाही सगळा मराठाच आहे की, पण आता जास्त पेटलाय. दमदारा म्हणा, तुम्ही जितकं मराठ्यांच्या मागं लागता तितका त्रास होणार तुम्हाला.
साहेब, नारायण राणेंनी एक विधान केलं होतं की मनोज जरांगे एवढे मोठे नाही आहेत की भाजपला त्यांच्यासाठी एक वेगळं अभियान राबवावं लागेल.
आणि मग झोपणात कोण म्हणा सगळे, झोपणात कोण मग दिल्लीला पळतच कशा? आणि मी कधी मोठा म्हणलोय स्वतःला? एक दिवस दाखवा म्हणा त्यांना, त्यांना तर दादा म्हणतोय सन्मानाने मी, तरी ते देवेंद्र फडणवीसचा कासरा हातात घेतला त्यांनी. मी पण कधी म्हणलोय की मी मोठा आहे? मी मोठा जर मानला असता स्वतःला, एवढी पब्लिक जाऊ दे आता मीडियात बांधव सांगत होतो, कारण तुमचं मग जमत पहिल्यापासून, त्याच्यामुळे पोटात ठेवतं नाही मी काही. एवढी मोठी पब्लिक माग असले ना असते ना, माझ्याकडे दुसरा असताना आता पण ठोकाठोकी सुरू केली असते. मी इतकं संयमानं घेतोय की अतिसंयमानं मी आत्ताही जमिनीवरच वागतो. पाय मी मस्तीत येऊ दिले नाहीत माझे. एवढी पब्लिक म्हणल्यावर मी असं तसं किंवा अमुक करल, मीच आता अमुक झालो, अजिबात नाही. मी जमिनीवरच आहे. मी आहे तसंच राहतो, आहे तसाच खातो, आहे तितकंच प्रेम समाजावरती करतो, समाजही माझ्यावरती करतो. मला मस्तीत मी जगतच नाही, त्यामुळे मी कधीच म्हणलो नाही मी मोठा आहे. पण आता सगळं सरकार आणि विरोधी पक्ष मग माया माग कम लागला. आता बघा, फडणवीस साहेबांनी त्या येवल्याच्या त्या मुकदमाच्या माध्यमातून बरेच जण एकत्र केले, ते विरोधात लावले. दरेकरांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी ती एक टोळी तयार केली, आणखीन 2-3 त्याला जोडलेत त्यांनी, आणखीन ओपन नाही झाले म्हणून नाव नाही घेत मी त्यांचं. त्यांनी मराठ्यांच्या संघटना फोडायला सुरू केल्या, मराठ्यांच्या विरोधात बोलण्यासाठी समन्वय काही फोडायला सुरुवात केली आणि मग ते प्रेस घेणार, आमच्या जवळच्या आसपासची फोडायची पत्रकार परिषदा घ्यायला लावायची. चौथं सुरू केलं त्यांनी. आता राणे साहेब आता राणेसाहेब उठवलेत नवीन त्यांनी. हे काय नाही ना, आम्ही गरीब मराठे मोठे नाहीत ना, कशाला बोलता आमच्या? जपा ना घरी 5-5 गोधाडे विकत आणा नव्या आणि खुशाल पडा ना, कशाला आमच्या मागं लागता गरीबाच्या? मग काही गरज नाही ना, काहीच गरज नाही. आम्ही आमचं लढतो. यांना सगळ्याला कळून चुकलंय. विधानसभा लोकसभेला गेला कार्यक्रम तेव्हा तो नुसतं पाडा म्हणलो होतो, नाव घेत नव्हतं भाऊ. मी असा गरीब आहे, शेतकऱ्याचा सामान्य पोरग आहे, मी साधा माणूस आहे, म्हणून समाजाने विश्वास ठेवलाय. तरी पाडा म्हणल्यानं त्यांना कळालंय काय करायचं. आणि आता नाव घेतल्या
113 आमदार काल पाडणार असं म्हटलं तुम्ही, ते नेमके 113 आमदार जर पडले तर ते नवीन येणारे 113 आमदार नेमके कुठल्या पक्षाचे असतील?
आमचे असते ना,
हा, तुम्ही काल ते पण म्हणला आमचा पक्ष, म्हणजे नेमकं तुमचा पक्ष पण.
पक्ष नाही, पक्ष पक्ष काढीत नाहीत आम्ही. पहिली सुरुवात आहे राव आमची, एक तर आम्हाला मेळ लागणार काय, आमच्याकडे उमेदवार झालेत लई. माझ्याच गाडी 16 आहेत उमेदवार, माझ्या आजूबाजूची 150. अरे लय अवघड खेळ आहे आमचं. पहिली सुरुवात आहे आमचं, जरा जोडून द्या. पण यांची फजिती आम्ही करणार
ती राजकीय भूमिका घेतल्यानंतर हा प्रश्न आहे ना.
पहिल्यापासूनच आहेत. मग पहिले कुठं राजकीय भूमिका घेतली त्यांनी? 29 ऑगस्टला बसलो, तिसऱ्याच दिवशी आम्हाला दपटून काढलं. इतकं हाणलं पोलिसांनी. देवेंद्र फडणवीसनी म्हणलं हाना त्यांना, हाणायला. तेव्हा कोण राजकीय भूमिका होती आमची? नाही. SIT त्याच्यानंतर 4 महिन्यानं लावली. कोणती राजकीय भूमिका होती आमची त्यावेळी? नव्हती. यांना करमत नाही. आळी यांची मोठी टोकरीची. आता बघा त्यांना कसा उपचार करतो आम्ही त्यांच्या या विधानसभेत.
काल तुम्ही
साहेब, पण काल तुम्ही राजकीय भूमिका घेतल्यामुळं सरकारला आता धडकी भरली आहे का पुढचं भवितव्य बघून?
दादा काल तुम्ही.
विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र वाटत लावणार मी यांची. 100% वाट लावणार. माझा समाज सुद्धा वाट लावणार. तुम्ही दबाव जरी आणला, यांच्याकडं शिक्षक जरी असले त्यांच्या शाळा कार्यक्रम दाखल,
इनडायरेक्टली याचा फायदा महाविकास आघाडीला होतोच की.
किंवा एखादा त्यांच्याकडे व्यावसायिक बी असला यांचा कार्यक्रम लावला, नोकरदार वर्ग सुद्धा त्यांच्याकडून राहील, पण ह्यावेळेस कार्यक्रम लावला. शेतकऱ्याचा तर विशेष सांगू नका, ते तर लेकराच्या जातीच्याच बाजूने आहेत, मतदानच विरोधात करणारे सगळे. त्यामुळं आता आम्ही मुंबईत बघतो महाराष्ट्रातून किती लोक गेलेले मुंबईत निवडून येते का पाडापाडी. आम्हाला आता थोडी थोडी माहिती मिळत चालली, कारण आम्ही गप्पा मारत नाही. मी कालही भाषणात सांगितलं, जिकडं आपल्याच्याने काय होत नाही ना तिकडं बळच आव नाही आणायचं, हे होईल ते होईल. कारण मुंबईत काय आपल्याला भरासा वाटत नाही. पण आता तुमच्यासारखे 4 जण सांगणारे असते, जसं की मी ते गलमबट्टी का काय कोणतं धरण कोल्हापूर हीच तर हातभर नाव होते काय म्हणता आम्हाला ते. त्या धरणात टायमाला नुसतं बोललो, याचा जरा खाली सारखा लागत या धरणाला, लगेच जेलतच नाही माझ्याकडे. ते म्हणले असं केलं का असं होतं, आणि तिकडून पण लगेच इकडं निघत. हा म्हणजे मला मी काय बोललो मला आधीच सांगत आहे. मी म्हणलं मुंबईत जरा आपलं तुला अंदाज नाही की लगेच तिकडचे गठ्ठेच घेऊन आले. ते म्हणले इकडे इतके लोक आले त्या मतदारसंघात तेवढे आले. म्हणलं जुळत आहेत पाडापाडीला. म्हणजे महाराष्ट्रातले तिकडे गोरगरीब गेले, ते निवडून आले ते सीटं पाडू शकते. मुंबई बी अडचणीत आणणार मग आम्ही.
आता राहिला कोकण, थोडं थांबा म्हणा.
सरकारची चर्चा करणार.
साहेब, काल तुम्ही शिवेंद्रराजेंची भेट घेतली, तुम्हाला विचारपूस करायला आले होते. मात्र शिवेंद्रराजे असे म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांनी मला सांगितलं की मी सरकारची मध्यस्थी करायला तयार आहे.
सांगू, आम्हाला काय समाजाचं कल्याण करायचं 100%. मी आता फोनवरती बोलणार पण आहे त्यांना जाताना आता, त्यावेळेस सांगू काय करा. मी काय म्हणतो, बाबा आम्हाला कुणी आरक्षण द्या, मी आजच नाही म्हणतो. हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतं. आम्ही आता पाठीमागे बी आंतरवालीतून 5-7 आले होते, ते आता 25 आमदाराची त्यांची टीम बनवून ते देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जाणार होते. त्यातले 4 गेले होते चर्चेला, आणखी माघारीच नाही, माघारीच नाही. आमचं म्हणणं काय होतं त्यांच्यावर की आम्हाला राजकारणात नाही जायचं, राजकारण हा आमचा मुद्दा नाही, आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण. तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला काही देणं घेणं नाही. हे मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन असते. ज्यावेळेस तुम्ही 13% दिलं होतं त्यावेळेस 106 आमदार मराठ्यांनी उपकार फेडला ताबडतोब दिले होते. आम्हाला नाही गरज त्या राजकारणाची, पण तुम्ही ऐकत नसाल तर आमचा पर्याय नाही. तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला जाऊन समजून सांगा, असं त्या चारही आमदाराला आम्ही सांगितलं. ते आणखीन वापसच नाही आले. समजून सांगितलं की ते तिकडेच गुंतलेत, कोणाला माहिती तिकीट, ते म्हणले का बा तिकीट देत नाही तुला माघारी जाऊन, त्यामुळे ते तिकडेच गुंतून पडू दिसते. आम्ही राजांना सांगतो तुम्ही मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला आरक्षण द्या, मात्र 29च्या आत ही निर्णय गरजेचा आहे. त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाही, कारण आमचा डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटलं नाही ना होऊन देऊ शकत मी नाही. मी लगेच आता पुण्याकडे निघालोय. मी विचार नाही करत माझ्या शरीराचा, माझ्यासाठी समाज मोठा आहे. आरक्षणाचा ही अंतिम टप्पा आहे, आरक्षण मिळू शकतं, समाजाचं लेकराचं आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. माझ्या शरीराचं बघत बसतो आणि लेकरांचं वाटोळ करतो. आता भरत्या आहेत, ग्राउंड आहेत, ॲडमिशन आहेत, हे कुटाण्यात त्यांना फायदे होणार आहेत. आणि या वेळेला मी झोपून राहतो म्हणजे समाजाच्या लेकराचं वाटोळ काय अर्थ आहे का झोपण्याला, आणि माझ्या लढण्याला तरी काय किंमत आहे. त्यामुळं शरीराची पर्वा मी करत नाही. माझ्या मायबाप समाजाला ते माहीत झाले, मी आजारी असून सुद्धा समाजाच्या लढ्यात उभा आहे. त्यामुळे समाजसुद्धा घरी न थांबता रस्त्यावरती येतो. चला चालेल.
ज्यांचे चला.
प्रकाश आंबेडकरांनी मध्यंतरी आरक्षण बचाव रॅली काढली होती, तर त्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
त्यांचा मी प्रत्येक वेळेस बोलून सांगतो की आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर केलेला आहे, करणार पण आहे. फक्त जनभावना लोकांची ही आपल्या सातारा राजधानीतून आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्यांना आमच्या सामान्य जनतेची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो. सामान्य गरजवंत मराठ्यांना वाटतं, गावखेड्यातल्या वंचितांना वाटतं, मुस्लिमांना वाटतं, गोरगरीब दलित बारा दलितदारांना वाटतं की ही गरिबाची लाट आहे. आताच गरिबाची काहीतरी सत्ता येऊ शकते, गरिबांना फायदा होऊ शकतो, सर्वसामान्याच्या लाटीत सर्वसामान्याला न्याय मिळू शकतो. आता एका बाजूनं राहिलं पाहिजे, ही सामान्याची भावना. शेवटी निर्णय त्यांचा आहे, त्यांनी काय करायचं त्यांचा आहे, परंतु गरजवंताला आणि गरजवंत आणि वंचितांना न्याय द्यायचा असला गरिबाला तर एवढी संधी, शेवटी निर्णय त्यांचा आहे.
दादा, साताऱ्यात शिवरायांची वाघनखं आलेली आहेत, तर तुम्ही जाणार आहे का बघायला?
ज्यांच्या एक मिनिट.
आता मला इथून मी रात्रीच चर्चा केली होती त्यांच्याशी, आपण जाऊ म्हणून, राजांकडेही जाऊ म्हणलो होतो, पण आता इथं 10 वाजले, 12चा कार्यक्रम आहे, म्हणजे लोक आडवी देत परत स्वागताला. मग 3 वाजता मी तिथं जाईल, तोवर सगळा खेळ पांगल. त्यामुळे वापस 14 तारखेच्या नंतर 1 तारीख त्यांना कळवतो असं सांगितलंय. वापस पुन्हा वाघनखं बघायला येईन आणि राजांना त्यांनाही भेट देईन.
दादा, ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडणार नाही तर त्यांना आरक्षण मिळणार का? ज्यांच्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी जर नाही सापडल्या तर?
ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला दिलं जाणार. लग्नाच्या सोयरी जुळत्या त्या, म्हणून सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी तो कायदा टिकण्यासाठी 2012च्या कायद्यात दुरुस्ती करायचं सरकारनं ठरवलंय, त्यासाठी ती काढलेली सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना आहे. मराठ्यांचं हेच म्हणणं आहे की ताबडतोब तातडीनं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. ते लांबण लावतात म्हणून मराठ्यात रोष निर्माण झालाय. ते जाणून बुजून मराठ्यांचे लोक पोरं मोठे होऊ नयेत म्हणून सरकार जाणून बुजून अंमलबजावणी करत नाही, म्हणून पक्ष सोडून मराठी आता एकजूट झाले.
वायर माझी.
पक्षा मोठं मोठं करण्यापेक्षा मुलाला मोठं करून या आंदोलनात सहभागी होऊ हे मराठ्याने ठरवलंय आणि मराठ्याने हे ठरवावं तरच आपले लेकरं मोठे होतील, नसता आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला मराठी कधीच माफ करणार नाही. चलो.